उचगावमध्ये राहुल गांधी एक सर्वसामान्याच्या घरात कार्यकर्ते झाला. आपल्याबरोबर कदम साहेब. साहेब, काय सांगाल आज?
नाही, आदरणीय राहुलजी गांधी आणि गांधी कुटुंबांचं मूळच ते आहे, डीएनए तो आहे. गोरगरिबांच्या मध्ये राहणं, गोरगरिबांमध्ये मिसळणं, सर्वसामान्य लोकांमध्ये राहणं, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं, हे गांधी कुटुंबाचं डीएनए, हे गांधी कुटुंबाची परंपरा आहे. तीच राहुलजी गांधींनी जोपासली आणि एक आज कोल्हापूर शहरातील एका अत्यंत गरीब कुटुंबातल्या एका व्यक्तीच्या घरी येऊन आज सगळं त्यांचं रहनसहन, त्यांचं जीवनमान समजून घेण्याकरता राहुलजी आज इथे येत आहेत, ही फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे.
आज त्यांच्या घरामध्ये ते जेवण व नाश्ता करतात. एक मोठ्या साईज हॉटेलला न जाण्यासारखं सर्वसामान्य कौलारू घरामध्ये ते आलेले आहेत आणि ते आज नाश्ता करतात. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, हीच तर मी सांगतो ना, हे आदरणीय राहुलजी गांधींचं वैशिष्ट्य आहे. हेच पंडित नेहरू साहेबांनी केलं स्वातंत्र्य लढ्यात, हेच इंदिराजींनी केलं, हेच राजीवजी गांधी करत होते. गोरगरिबांच्या घरी जायचे, लोकांच्या मध्ये त्यांचं जे काय दैनंदिन जीवनातलं रहनसहन आहे त्याच्यात ते मिसळायचे. आज राहुल गांधींनी सुद्धा या एका गरीब कुटुंबातलं, ज्यांच्या घरात त्यांच्या हातचं आज ते जेवतायत, त्यांचं जे काय रोजचं जेवण आहे त्याचा आज आस्वाद घेताय आणि हेच राहुलजी गांधींचा स्वभाव आहे आणि ह्यातीतच खरं ते गोरगरिबांचा, लोकांचं मन जिंकण्याचं काम करतायत.